एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता तुम्ही बघतच आहात बाजूला ह्या शेतामध्ये हळद पीक आहे पूर्ण हळद पीक एक तीन फुटाची वाढलेली आहे पण पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे अलीकडून फक्त त्यांच्या वरचा भाग तेवढा दिसते आहे बाजूला इकडच्या बाजूला हे तूर आहे सोयाबीन मध्ये आंतरपीक तूर शेतकरी घेतात इकडचे फक्त तुरी तुरीचे कुठं कुठं वरची बाजू आज दोन दोन तीन तीन फूट तूर पाण्याखाली आहे बाजूला सोयाबीन आहे सोयाबीन तर काहीच दिसत नाही आणि त्याच्या बाजूला ते ह्याचा प्लॉट आहे ऊसाचा ते सुद्धा अर्धा पाण्याखाली गेलेला आहे म्हणजे एकूण सरासरी खालचा जे आलेले म्हणजे अतिवृष्टी याच्यामध्ये जवळजवळ आता सुद्धा याच्यात दुहेरी नुकसान झालेली आहे दुहेरी एवढ्यासाठीच बोलतो की इसापूर धरणाचं जे पाणी सोडण्यात आलेलं आहे इसापूर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात आता चोपन्न हजार क्युसेक्सनं पाणी पेनगंगा नदीपात्रात सोडलेला आहे आणि त्यांच्या सुद्धा मी संपर्कातच आहे कार्यकारी अभियंता जगताप म्हणून युपीपीचे हे आहेत अधिकारी आहेत त्यांचा नाविलाज आहे कारण धरण रात्री साडे अठ्ठ्याण्णव टक्के भरलेलं होतं आणि आज शंभर टक्के भरलं त्याच्यामुळे त्यांना सोडण्याशिवाय पर्याय नाही जसा वरून सकाळी सहासष्ट हजार क्युसेकच्या प्रमाणात धरणामध्ये आवक होती मेहकर बुलढाणा वरच्या साईडकडून कॅचमेंट एरियात इसापूर धरणाच्या त्याच पद्धतीनं ती खाली पाणी काढून द्यायली पण काल नशीब आमचं सगळ्या शेतकऱ्याचं एवढं की दोन हजार सहाला हा पूर आला होता त्याच्यानंतरचा हाच पूर आहे दोन हजार सहा नंतरचा कारण दोन हजार सहाला सुद्धा बऱ्याच गावामध्ये आता आपण दिघीमध्ये बघितलं समोर हे घारापूरची जमीन आहे आताच कामारी येऊन आलो भयंकर म्हणजे गावात सुद्धा पाणी घुसलेलं आहे शेतजमिनी तर पूर्ण पाणी आखाली गेले आहे शंभर टक्के शेती नष्ट झालेली आहे मी हे पूर दौरा संपल्याच्या नंतर लगेच मुंबईला जाऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादा आणि कृषी मंत्री यांना सर्वांनाच भेटणार आहे आणि ह्या नदीकाठच्या पेनगंग्याकाठच्या शेतकऱ्यासाठी जे नुकसान झाली आहे त्याची नुकसान भरपाई काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे चोवीस तास घरात पाणी राहिलेलं आहे बऱ्याच लोकांना जे प्रशासनानं स्थलांतरित केलं त्यांना तिथं जेवणाची सुद्धा व्यवस्था केली परंतु थोडस निसर्गानं निसर सहकार्य केल्यामुळे हा पूर वाढलेला नाही नाहीतर हा आकार माजला असता आणि धरणाला सुद्धा सोडण्याशिवाय पर्याय नाही कारण धरणातलं जर पाणी खाली नाही सोडलं पेनगंगाने तर धरणाला सुद्धा धोका होऊ शकतो म्हणून सोडण्याशिवाय काही परिस्थिती म्हणजे दुसरा पर्यायच नाही एकतर वरच अतिवृष्टी आणि दुसरं धरणातून पाणी सोडलेलं याच्यामुळे शेतकरी पूर्ण नुकसान झाले त्याच्या भरपाईसाठी काय प्रयत्न करणार काय म्हणतात निश्चितच शेतकऱ्याचं जे नुकसान जे झालं तात्काळ सर्व्हे करून जास्तीत जास्त जे नदीपात्रात बुडाले म्हणजे नदी, नदी काठचे पूर्ण आता ही है परिस्थिती ह्यांच्यासाठी आतापर्यंत कधीच झाला नसेल पण वेगळा सर्व्हे करून शंभर टक्के यांची नुकसान भरपाई देण्यासाठी हे करणार आहे आणि ज्यांचं ज्यांचं थोडंफार गेलं मग ते नदीच्या पात्राच्या काही अतिवृष्टीनं गेलं त्याचा सर्व्हे वेगळा करू निश्चितच या शेतकऱ्यांना ज्यांच्या घरात पाणी गेलं त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू या महायुतीच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ओके okay.